नमस्कार मंडळींनो, स्वागत असं आपला लाडका Naresh Kamtekar Vlogs आहे आपला लाडका यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज हा महाशिवरात्री आणि आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने आज आपण जातलो होते म्हणजे कोकणची काशी समजल्या जाणार आहे आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि देवगड तालुक्यातील श्रीदेव कुणकेश्वरच्या जत्रेला. तर मित्रांनो, ह्या जत्रेत आचऱ्याचे श्रीदेव रामेश्वर जवळजवळ अडतीस वर्षानंतर आपल्या ह्या भेटीक जातले आहेत कुणकेश्वरच्या. त्याच्यानंतर दिरबादेवी चौदा वर्षानंतर जातली आहे. त्यानंतर पावणाई देवी आहे जामसंड्याचे, असे बरेच देव ह्या आपल्या कुणकेश्वरच्या भेटीक जातात. तर मित्रांनो, खूप अशी इथे गर्दी असतात आणि खूप तिथे एक स्नानसुद्धा केलं जातं, म्हणजे पवित्र स्नान केलं जातं. तर मित्रांनो, ही जी सर्व जी जत्रा ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडासा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण ह्या आपण आता जत्रेला जाऊया. तर चलो. तर मित्रांनो, आता आपण बरोबर इलव ते म्हणजे आचऱ्याच्या पुढे इलव. तर आचऱ्याचो श्रीदेव रामेश्वर ह्यो आता आपल्या ह्या कुणकेश्वराच्या भेटीक निघालेलो आणि त्याच्याबरोबर सर्व भक्तमंडळी आणि सर्व आचऱ्याचो गाव ह्या रामेश्वराबरोबर ह्या कुणकेश्वराक निघालो. तुम्ही बघाल तर अतिशय खूप अशी गर्दी इकडे जाताना दिसता. तर मित्रांनो, तब्बल अडतीस वर्षानंतर श्रीदेव रामेश्वर आचऱ्याचो ह्यो आपल्या भावाशिक म्हणजे कुणकेश्वराक भेटाक निघालेले आहेत आणि त्याच्याबरोबर सर्व रयत रयत म्हणजे पूर्ण ही आचऱ्या गावची घरातून घरातून सर्वजण मंडळी ही ह्या देवांबरोबर कुणकेश्वराक निघालेली आहेत. आणि तुम्ही बघाल तर खूप अशी गर्दी, खूप म्हणजे जवळजवळ सतरा ते अठरा हजार मा लोका ही जी पूर्ण सर्व मंडळी ह्या आपल्या देवांबरोबर चाललेली आहे. तर चला,
काय दाखवून नाही काय ग्लास वगैरे दाखव.
काय आणि इकडे आपले देव रामेश्वर ह्या पाण्यातून म्हणजे त्यांचा जो मार्ग आहे ना त्या मार्गानेच येतले आहेत. इकडे वरती पूल दिसतात, त्या पुलांना न येता त्यांचा जो मार्ग ठरलेला त्या मार्गाने म्हणजे हो पाण्यातून मार्ग आहे, त्याच्यामुळे पाण्यातून तुम्ही बघाल तर इथे एक तशी सोय केली आहे. हे पूर्ण पुढे आणि त्याच्यामागे सर्व जे देव आहेत हे देव त्या पाठच्या साईडने येतात, म्हणजे पाठी तीन बोटी लावलेल्या आहेत आणि ह्या बोटीसून ते देव येतले आहेत. तुम्ही बघा दाखवत आहेत. हे पूर्ण त्यांची रयत म्हणजे आपण जनता म्हणूया, ही त्यांच्याबरोबर सर्वजण ही ह्या कुणकेश्वरच्या भेटीक चाललेली आहेत. आणि हे बघा, ह्या बोटीन जवळजवळ दोन दोन बोटी का तीन बोटी बांधलेल्या आहेत एकमेकाक आणि ह्या सर्व बोटीतून आपले जे रामेश्वर देव आणि सर्व जे देव आहेत हे ह्या बोटीतून येतात. तर अतिशय सुंदर असा ह्या दृश्य असा.
तर जवळजवळ सतरा ते अठरा हजार मंडळी ह्या रामेश्वराबरोबर कुणकेश्वराक निघालेले आहेत. तर चला आपण आता आपण कुणकेश्वराक जाऊ डायरेक्ट. तर आता आम्ही बरोबर जत्रेत आलेलो आहोत आणि आपल्याबरोबर आता दीपक कामतेकर, त्याच्यानंतर जगदीश राणे, the artist Jagdish Rane, आमचा विहान आणि मी आणि मंगल, आम्ही आता सर्वजण आलेलो आहेत आपल्या श्री देव कुणकेश्वराच्या दर्शनासाठी. तर चलो. आणि आता बरोबर आपण आता इलो ह्या इकडे दुकानं बघा, सर्व प्रकारची दुकानं लागलेली आहेत ह्या मंदिराच्या सभोवताली. आता आपण बरोबर दुपारचे एक वाजता आलो, त्याच्यामुळे इथे भरपूर अशी गर्दी कमी आहे आणि संध्याकाळी अफाट अशी इथे गर्दी असते. तर हे आपला कुणकेश्वरचं मंदिर आणि हो आपल्या कुणकेश्वर मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार. आता आपण मुख्य प्रवेशद्वाराच्या साईडने जाऊया. तर आपण आता इथे साईडने आता इलो तर थंय देवदर्शनासाठी एक दुसरो मार्ग असा आपण थंय माननीय नारायणराव राणे यांचो कॅनवा म्हणजे इकडे पूर्ण त्यांचो ताफा हा. तर चला त्याच्यासाठी दर्शनाची लाईन थोड्या वेळासाठी का होईना, आतमध्ये पूजा चालू असा दादा पूजा. हां, तर ह्या जत्रेत आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे भाऊ आता इलेले आहेत. तर ह्यो आपल्या मंदिराच्या आजूबाजूचो परिसर अतिशय सुंदर आणि अतिशय मनमोहक असा आणि भक्तिमय वातावरण. हे बघा, हे आतमधलं जो सभामंडप हा आपल्या मंदिराचं सभामंडप आणि हय वरसून परत एक लाईन गेली आहे.
माझे सहकारी मंत्री नितेश राणेजी, आमदार.
श्री क्षेत्र कुणकेश्वर सर्व भाविकांचे, यात्रेकरूंचे, पर्यटकांचे हार्दिक स्वागत. तर मित्रांनो आता आपण बाहेर येऊया, जरा भूक लागली आहे तर पाहूया कलिंगड मस्तपैकी खाऊया. तर चला.
आमचे पाहुणे होते वालालकर वालालकर कलिंगड देताना.
ए कुठचे तुम्ही? पेंडरूचे? पेंडरूचे कोण? सावंत. सावंत. अरे वा.
स्थानिक.
आता दोन आता आता दोन का तीन दिवस?
दोन तीन दिवस.
तीन दिवस ना, ते बाहेर आहे.
आम्ही जत्रा सांग संध्याकाळी यायला.
तर मित्रांनो जवळजवळ तब्बल एक चौदा वर्षानंतर आपले श्री देव जामसंडाची जी दिरबादेवी आहे ही आता कुणकेश्वरच्या भेटीला ह्या बोटींच्या माध्यमातून जाणार आहे. ती पण पाण्यातून जाणार आहे. त्याच्याबरोबर ही त्यांची रयत मंडळी. तर खूप अशी गर्दी आहे तुम्ही जर बघाल. आणि हा जो सेतू उभारला आहे बोटींचा, पन्नास बोटींचा सेतू उभारलेला असा आणि त्याच्यावर ही दिरबादेवी जातली आहे. आणि मित्रांनो ही असं आपल्या शिरगावची पावणाई देवी, ही पावणाई देवीसुद्धा आपल्या पूर्ण रयतेसोबत, आपल्या पूर्ण जनतेसोबत आपल्या कुणकेश्वराच्या भेटी गेलेली आहे. आणि अशा ह्या ही भेट ही जवळजवळ जवळ बरेच वर्षांनी ही पण होता. तर चला म मंडळींनो, आपण ह्या सर्वांसोबत आपण आता कुणकेश्वरच्या ही जत्रा तुम्हाला अनुभवता आणि खूप अशी एक वेगळाच एक अनुभव तुमका आपल्याला देऊन जाता. तर चला. तर मंडळींनो आता आपण ह्या देवीसोबत, पावणाई देवीसोबत आपण ह्या कुणकेश्वरच्या मंदिरात जाऊया आणि त्या कुणकेश्वरच्या आजूबाजूचा परिसर आहे ह्या तुमका दाखवूया. तर खूप अशी गर्दी आहे बघा. ह्या पावणाई देवीबरोबर सर्व भक्त मंडळी आता ही आतमध्ये देवळाच्या आवारात प्रवेश करतली आहेत आणि त्याच्यानंतर देवांची भेट होतली आहे. तर चला. तर मित्रांनो आता आपण बरोबर इलव इकडे पवित्र स्नान करू. त्याच्यानंतर हे आपले सर्व जे कणकवलीचे मित्रमंडळी आहे, त्याच्यानंतर सोनू हा, हे सर्वजण आपण आता इकडे पवित्र स्नान करतलो. आणि त्याच्यानंतर जसा कुंभमेळ्यात स्नान करतात तसा इथे कुणकेश्वरात ह इथे आंघोळ वगैरे करतात. आणि त्याच्यानंतर आता आपण जातलो देवळात. तर आपण आता स्नान वगैरे करून आता आपण देवळात जाऊया. तर ह्यो असा आपल्या देवळाच्या वरतून घेतलेला पूर्ण हा इकडे छोटे मोठे भरपूर अशी दुकानं असतात. आता या आपल्या जत्रेची सांगता होतली आहे, त्याच्यामुळे गर्दी बरीच अशी कमी आहे. जवळजवळ रात्रीचे एक तीन वाजलेले आहेत. तर हे बघा भरपूर अशी गर्दी कमी आहे. आणि हे स्टॉलच्या इकडे जर तुम्ही बघाल तर इथं पूर्ण पाणी ह्या स्टॉलच्या इकडे येतात. आता भरती चालू झालेली आहे.
तर आता आपण जाऊया आपल्या ह्या कुणकेश्वराचं दर्शन घेऊ, पण आतमध्ये व्हिडिओ शूटिंग अलाउड नसल्या कारणाने आपण आता हेच बंद करूया. तर आता आपण बाहेर येलो. ओके. श्री क्षेत्र कुणकेश्वर, श्री क्षेत्र कुणकेश्वर. आणि हा असा आमचा कुणकेश्वराचा मंदिर, ते सुंदर हे बघा.
पाहू शकता, पाहू शकता तुम्ही उत्सवाची सांगता होत असताना.
तर अशा प्रकारे मंडळींनो आपल्या ह्या कुणकेश्वरची जी जत्रा म्हणजे आपला कुणकेश्वर हे आपल्या सिंधुदुर्गातील एक तीर्थक्षेत्र असा आणि खूप मोठी अशी ही जत्रा महाशिवरात्रीची भरता. तर मित्रांनो ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडलो असा तर नक्की या व्हिडिओक लाईक करा, शेअर करा आणि ह्या चॅनल नवीन असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या नवीन नवीन व्हिडिओत. Bye bye.